नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या YouTube channel Asudkar More No 1मध्ये. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दापोली बुरोंडीमध्ये प्रसिद्ध असलेली परशुरामाची भूमी. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत माझा भाऊ सुदेश आहे आणि आम्ही दोघे इथून निघालो आहे घरातून. दापोलीकडून बुरोंडीला जात असताना उजवीकडे वळावं लागतं आणि दापोलीतनं जर तुम्ही येत असाल तर डावीकडे वळा बुरोंडी फाट्यावरून. ही जर्नी थोडी मजेशीर होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सतत हॉर्न देत राहायचं आहे आपल्याला. खड्डे आहेत भरपूर, रस्ते खराब झालेले आहेत. पाऊस गेल्याशिवाय काही कामं होणार नाहीत. पाऊस गेला की मग कामाला सुरुवात होईल आणि मग बाकीच्या गोष्टी पुढे करता येतील. पाऊस गेल्याशिवाय काय अजिबात होणारच नाही. जसा पाऊस थांबेल तसे कामाला सुरुवात करून फटाफट फटाफट रस्त्याची कामं देखील होऊन जातील. मांजर आडवी गेले आहे म्हणजे चांगलं होणार हे नक्की.
मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता होती, त्यामुळे थोडं लवकरात लवकर आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आता आम्ही इकडून निघालो आहे. आमचं आसूदची ही सुटलेली आहे हद्द आणि आता आम्ही माता रमाईंचं गाव, जन्मस्थान असलेलं वणंद या गावामध्ये आहोत. वणंद गावापासून थोडंसं पुढे गेलो की मग गिमोणे गाव लागतं आणि गिमोणे क्रॉस केलं की मग दापोली येतं. तर मग आता थोडं पुढे गेल्यानंतरला मग पेट्रोलच्या काट्यावरती लक्ष गेलं आणि मग पेट्रोल भरण्यासाठी आम्ही जरा एका ठिकाणी थांबलो गिमोण्यामध्ये. गिमोण्यामध्ये पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपामध्ये जाऊन मी पेट्रोल भरलं आणि मग आमची जर्नी पुढे तशीच चालू ठेवली.
थोडं पेट्रोलची पण असायला हवी आयडिया. आणि आपण आता निघालो आहोत इकडनं. तसे दोन पेट्रोल पंप आहेत. तुम्ही इकडे एक, हा एक पेट्रोल पंप आहे आणि पुढे एक पेट्रोल पंप आहे. दापोलीमध्ये तसे 4 ते 5 पेट्रोल पंप आहेत. CNG petrol pump आहे, CNG pump आहे. त्यामुळे फ्युएलसाठीचा तुम्हाला कधी प्रॉब्लेम होणार नाही आणि त्यामुळे दापोली थोडं सोयीस्कर पडतं इतर मानाने. इतर म्हणजे मंडणगड वगैरे खेड ह्याच्या मानाने दापोली थोडं सोयीस्कर पडतं, कारण इथे 3-4 पेट्रोल पंप असल्यामुळे थोडं बरं पडतं.
बुरोंडी फाटा आहे, बुरोंडी फाट्यावरनं आपल्याला राईटला जायचं आहे. मी आता इकडून राईट घेत आहे. समोरनं जर दापोलीत नाही येत असाल तर तुम्ही लेफ्ट मारा आणि बुरोंडी फाट्यावरनं आता राईट घेऊन आपण चाललो आहोत रस्त्याला या बुरोंडी फाट्याच्या. आणि बुरोंडी फाट्यावरनं आपण सरळ जाणार आहोत, आता पोहोचणार आहोत बुरोंडीला.
हा रस्ता आजूबाजूनी संपूर्ण बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ या विद्यापीठाच्या हद्दीमध्ये आहे आणि या हद्दीतून जाणारा रस्ता हा बुरोंडी फाट्यावरून तो दाभोळपर्यंतचा रस्ता आहे. तर इथून राईट मारायचा तुम्ही आणि इथून सरळ जायचं. त्यानंतरला थोडं पुढे गेलात की चंद्रनगर, त्यानंतर अजून लाडघर आणि देवके हे तीन गावं क्रॉस केली की मग परशुरामाची भूमी आपल्याला दिसून येते. दापोली गावामध्ये तसे बरेचसे अशी मोठी मोठी गावं आहेत. दापोलीमध्ये वेगवेगळ्या लोकवस्ती असलेले आणि वेगवेगळ्या समाजाची लोकं राहतात. आणि गावातले म्हणजे चंद्रनगर पण गाव खूप मोठं गाव आहे. वेगवेगळी जशी भरपूर गावं आहेत आणि ती गावं मोठमोठे लोकवस्ती असल्यामुळे खूप मोठा परिसर आहे त्यांचा आणि हद्दी पण खूप लांब लांब आहेत. तर हार्डली 10 ते 15 मिनटं क्रॉस करायला लागतात आणि आम्ही आता चंद्रनगरच्या हद्दीमध्ये पोहोचलो आहोत. ह्या रस्त्याने जर तुम्ही येत असाल तर गाडी चालवताना विशेष काळजी घ्या. या रस्त्याला अतिशय चढ उतार असलेली वळणं आहेत आणि समोरून येणाऱ्या गाडीचा अंदाज आपल्याला लावता येत नाही.
बरेचसे रिसॉर्ट पण इकडे देखील आहेत, कारण बुरोंडीच्या जवळच असलेला लाडघर समुद्र किनारा, तामस तीर्थ म्हणून फेमस असलेला लाडघरचा समुद्र किनारा, यासाठी इकडे पर्यटक कंटिन्युअसली येत राहतात. पर्यटकांची चहलपहल चालूच असते. अगदी पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, आपल्या बाळा बिळांसोबत सगळेजण येत असतात. त्यांच्या अंगाला चाळा लागलेला असतो येण्याचा, तो चाळा इकडे आल्याशिवाय पूर्ण होत नाही. दादाच्या म्हणण्यानुसार आता आपण चंद्रनगरमध्ये पोहोचलो आहोत. हे ST stand आहे चंद्रनगरचं आणि स्वयंभू आणि इकडे देवस्थान इकडे आहे. या देवस्थानाचे वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे. चंद्रनगरचे लोक खूप मानतात देवीला.
पण दापोलीतल्या वाड्यांची संख्या आणि जनतेची संख्या ही फक्त तहसीलदार सांगू शकतात, कारण आम्हाला काय आम्ही मोजली नाही. या अशा उतारांपासून सांभाळून राहा. बाजूला झरा आहे, झऱ्यामध्ये पायामध्ये गायब व्हाल. आणि असे उतार असतील तर गाडी स्लो करा, कितीही मोठे रायडर असाल तरी देखील. हा असा तीव्र उतार आहे एकदम. तीव्र उतारानंतरला लगेच शार्प टर्न आहे. हे चंद्रनगरची खासियत आहे. चंद्रनगरमध्ये अजून आहेत चिऱ्यांची खाण देखील चंद्रनगरमध्ये आहेत. बऱ्याचशा गोष्टी चंद्रनगरमध्ये आहेत, म्हणून याला चंद्रनगर नाव ह्याच्यासाठी पडलं. याचा इतिहास मी तुम्हाला सांगतो. तर असं ह्याच्यामुळे पडलं. सॉरी, म्हणजे तुम्हाला ऐकूनच आले, थोडासा टेक्निकल इश्यू होता. तर मी अगोदर त्या टेक्निकल इश्यू मध्ये जे सांगितलं आहे चंद्रनगरला चंद्रनगर नाव का पडलं ते लक्षात असेल. हा सही राणीवाला पुढे पुन्हा गेलेला आहे ओव्हरटेक करून. त्याला आपण मगाशी ओव्हरटेक केलं होतं. तो आता सांगतोय की बघा आमचा नेहमीचा रस्ता आहे, तिथे आम्ही बादशाह आहोत, तुम्ही सरळ रस्त्याला ओव्हरटेक करा, पण टर्निंग मध्ये आम्ही ओव्हरटेक करू. हे सगळे रत्नागिरीचे रायडर आहेत MH 08चे. त्यांची गाडी चालवण्याची कंपॅरिझन कुठल्याच गाडी चालवण्याची करू शकत नाही. असे हे एकदम शार्प टर्न आहेत चंद्रनगरमध्ये. तर बी अलर्ट. कान टाक, कान, नाक, डोळे, घसा, अजून काय सगळं उघडं ठेवून गाडी चालवा. फक्त तोंड बंद असेल तरी चालेल, मात्र गाडी चालवताना सगळं काय अलर्ट राहा. 3 वे कॉन्टॅक्ट महत्वाचा असतो शिपिंग लाईन मध्ये. 3 पॉइंट्स कॉन्टॅक्ट महत्वाचा असतो शिपिंग लाईन मध्ये. तसंच तिन्ही ज्ञानेंद्रियांना ऍक्टिव्ह करा. परशुरामाची भूमी डावीकडे जायचे आणि सरळ जर गेलो लाडघर समुद्र किनाऱ्यावरती आपण जाऊ. पहिले आपण परशुरामाकडे जाऊन येऊ. त्यांना चाललोय आपण पुढे. दादाचा हात दुखत आलेला आहे, स्टँड नाही आमच्याकडे. रस्ते इथे खराब झालेले आहेत. परशुरामांच्या इथे जाण्यासाठीचे रस्ते खराब, नवीन मुद्दा झालेला आहे.
दादा कधी डाव्या हातात कधी उजव्या हातात असे पकड रे, म्हणजे जरा बरं वाटेल. मान देत राहायचंय. आता आपण पोचतोय परशुरामांकडे. परशुराम काय भुईगरला पोचला असतो समुद्र किनाऱ्यावर. हे लाडघर गाव आलेलं आहे. लाडघर हे लाड लोकांचं घर होतं पहिलं. त्यांचे लाड काय पुरवले गेले नाही, मग त्यांना घरात डांबून ठेवलं, मग त्याचं नाव झालं लाडघर. इथे पण हॉर्न द्या. लाडघरामध्ये 8 घर आहेत वाटतं फक्त. काय रे, लाडघरामध्ये 8 घर? लाडघराची वाड्या आहेत कुठे? या रस्त्याला लागलेल्या एवढ्याच?
नाही, इकडे इकडे आतमध्ये भरपूर गाव आहे तो.
अच्छा, म्हणजे आता जंगलामध्ये बसलेलं आहे, मेन रस्त्याला हायवेला लागलेले नाही आहेत.
इकडे आहेत, समुद्राला लागून आहे त्यात आहे.
हा, अच्छा, म्हणजे इकडून ते डावीकडे आणि उजवीकडे संपूर्ण लाडघरामधली घरं आणि वाड्या ह्या सगळ्या लागलेल्या आहेत. लाडघरची एक खासियत आहे की इकडे पाण्याचे भरपूर उगम आहे, ते पाण्याचे सोर्स पण आहेत बरेचसे. ते तुम्हाला समुद्राच्या किनारी देखील गोड पाण्याचे झरे सापडतील, कारण हे वेगळंच इकडचा माहोल आहे. इथे बोरिंग जरी पाडली कुठेही शेतामध्ये तरी पाणी लागतंय. अतिशय सुंदर असं आणि बिझनेससाठी पूरक असं लाडघर आहे. उजवीकडे सगळी बागायत आहे. आणि आता आपण परशुरामाच्या भूमीमध्ये आहोत. परशुरामाच्या टेकडीवरती आता पोहोचणार आहोत. हार्डली 5 ते 7 मिनिटांमध्ये पोहोचणार आहोत आपण. आता आपण या टर्नला आलो आहोत, जिथून लेफ्ट मारून आपण बुरोंडी फाट्यावरनं आपण लेफ्ट मारून परशुरामाकडे जाणार आहोत. तर हे असे छोटे मोठे रस्त्यामध्ये आलेले गतिरोधक पण तुम्ही लक्ष ठेवा, कारण कधी कधी नजर हटी तर दुर्घटना घटी, असं नको होण्यासाठी, असं ना होण्यासाठी लक्ष ठेवा. नजर हटी दुर्घटना घटी. हो नरपाटी कोण नाही ना. ॲक्च्युली हे चर मारलेले आहेत नागरिकांनी, इकडच्या नागरिकांनी चर मारून ठेवलेले आहेत, कारण इकडचे ते चर आहेत जे, त्या चरांमुळे ते लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाईपलाईन घेऊन जातात. बरेचसे युट्यूबर इकडे येतात.
रस्त्यामध्ये तरी आपल्याला बरेचसे युट्यूबवर दिसले असतील 2-3. गाडी एकदम फास्ट मारतायत. तर आपण आता आलो आहोत कारंजगाव तामस तीर्थ, तामस तीर्थ कारंजगाव. हे एक लाडघरचं सागर सावली हॉटेल आहे. याचे 3 ब्रांचेस आहेत. एक आहे हरण्यामध्ये, एक आहे हरणे नाही सॉरी, एक आहे कर्द्यामध्ये, 2 कर्द्यामध्ये आहेत आणि एक ही इथे आहे लाडघरला सागर सावली. पावसातनं गाडी चालवणं थोडंसं अवघड होऊन जातं. खड्डे वगैरे कळून येत नाहीत, पाणी जर भरलेलं असेल असं तर. त्यामुळे गाड्या स्लो सावकाश चालवा. जिथे रस्ता उतरा दिसतोय तिथे व्यवस्थित चालवण्यासारखा आहे तिथेच चालवा. विनाकारण खड्ड्यामध्ये गाड्या घालू नका. रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये गाडी घातली तर तुम्हालाच प्रॉब्लेम होतो, मग आम्हाला विचारू नका परत. तर अजून आपल्याला एक ना, मला असं वाटत होतं की 7-8 मिनिटं लागतील, पण देखील तरी देखील थोडा वेळ लागतोय. एक नदी आली आहे बाजूला सुंदर अशी,
माझा आजोळ आलं.
देवके देवका आला
बुरुंडी.
बुरोंडी. तर भाऊचा आजोळा आलेला आहे. आजोळ्यामध्ये पाणी भरून जमा करून ठेवलेलं आहे त्याने, म्हणजे पुढच्या वर्षीची सोय केलेली आहे मे महिन्याची त्याने. आजोळची नदी. तर आता बुरोंडीला पोहोचतोय आपण. मुलं पाहतायत नवीन युट्यूबर कोण आलेत. सगळ्यांना असं वाटतं की मोठे सेलिब्रिटी आहेत, पण आपण सेलिब्रिटी नसून दादर टीटी पर्यंत फिरलेलो आहोत. परेल टीटीला पण कधी कधी गेलोय, काय असं नाही. आपण मोठे सेलिब्रिटी नसतात नाही आणि आपल्याला सेलिब्रिटी देखील वाटत नाही. रोड आहे बुरोंडीचा आणि आपण बुरोंडी नाक्यावर आहोत. इकडनं राईटला गेलो तर माहित नाही कुठं जाऊ, म्हणून लेफ्टच मारतो, तोच बरा आपला. लेफ्टला चाललोय. तुम्हाला दाभोळला जाण्यासाठी पण हाच रस्ता आहे, ह्याच रस्त्यावरनं तुम्ही दाभोळला जाऊ शकता. कारण दाभोळला जाताना मध्ये त्याला परशुरामांची भेट होते.
या नदीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, आता पाणी कमी आहे, 12 महिने पाणी असतं, 12ही महिने पाणी असलेली ही नदी पण जेव्हा आपल्या पूर्णपणे उमेदीत येते, जेव्हा पूर्णपणे भरलेली असते पावसाच्या वेळेस, तर हा रस्ता देखील नाहीसा होतो.
12 महिने.
त्यामुळे ह्या रस्त्याची हालत खूप खराब झालेली आहे. या नदीचं पाणी हे संपूर्ण ह्या रस्त्यापर्यंत म्हणजे अगदी या घरांपर्यंत येतं, त्यामुळे इथे लवकर बुरोंडीला पाणी भरतं. आणि म्हणूनच या लोकांनी, अर्ध्याहून जास्त लोकांनी या घराच्या बाजूला असे मोठे मोठे वरती चौत्रे बांधलेले आहेत आणि त्यांची घरं थोडी उंचावरती आहेत. तर हे नदीचं पाणी ह्या रस्त्यावरती आल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. तर आता लेफ्ट साईड मारलं तर देवकेला जाऊ आपण, देवके बौद्धवाडी.
लेफ्ट साईडला बौद्धवाडी.
इकडनं लेफ्ट मारला की देवके बौद्धवाडी. मामा आहेत का घरी?
नाशिक मुंबई.
मुंबईला आहेत. आणि सरळ आपण परशुरामांकडे जात आहोत. जाताना हे मध्ये रस्त्यामध्ये
थोडाच वेळात आता परशुराम मंदिराकडे
पोहोचू आपण. हे एक छानसं सुंदर असं साईबाबा मंदिर आहे, दुर्गादेवी मंदिर आहे. साईबाबा मंदिराकडे पण आहे जाण्याचा रस्ता. खूप छान असं रस्ता आहे हा. तर इकडे चढण खूप आहे, रस्ते पण खराब आहेत, तर थोडं सावकाश चालवा गाडी. रस्त्याची हालत पण बेकार झालेली आहे, कारण शार्प टर्न असल्यामुळे पाणी खूप वाहतं. पावसाच्या वेळेस पूर्णपणे पाण्याचा मोठाच्या मोठा स्रोत असा हा येतो, <coughs> मोठा असं झरेच्या झरे वाहतात, त्यामुळे या रस्त्याची हालत खूप खराब आहे. रस्ता बनवला गेला असला तरी पण खराब होतोच, पावसामध्ये पूर्णपणे वाहून जातो रस्ता, कारण ज्याला असते हाऊस तेव्हाच पडतो पाऊस. तर आता आपण चाललोय पुढे, बुरोंडीमधून पुढे हार्डली 7 ते 8 मिनिटाच्या अंतरावरती परशुरामाकडे. तर असा हा चढ आहे, घाट आहे. या घाटावरून जाताना जरा सावकाश गाडी आरामात चालवा आणि सतत हॉर्न देत राहा, जेणेकरून समोरचा अलर्ट होईल. एखादा घोडा घेऊन आलो असतो तर बरा झाला असता असं वाटतंय. बाईकवर बसलोय पण असं वाटतंय की घोड्यावरतीच बसलोय, ठप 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 उडायला होतंय. राईट साईड गुरं देखील आहेत रस्त्याने, कोण घेऊन चाललंय काय माहिती नाही, कोणाची गुरं आहेत. एखादा बैल पिसाळला तर आम्ही कोणता नो येत साईड घेत घेत आपण इथनं कल्टी मारूया आणि इथनं निघून जाऊया. आता हा मोठा प्रश्न यांनी निर्माण केला. हट हट रे बाबा, चल बाबा. <laughs> सरळ न जाता आपण लेफ्ट साईडला जाणार आहोत. ऑन देत देत जाऊया. गुरं खूप आलेली आहेत, समोरनं गाडी पण आलेली आहे आणि समोरनं गाडी आले. गुरं कोणाची आहेत? गुरं नवाली गायब आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत परशुरामाकडे. हे परशुरामाची प्रतिकृती इथे ठेवलेली आहे पृथ्वीच्या गोल ह्याच्यावरती, गोलावरती. आणि आपण आता पुढे जात आहोत. इकडे माझा भाऊ उभा आहे, तो आलाय सोबत आज. आणि आपण आता आतमध्ये जात आहोत. ये रे. जांभ्या दगडाचं ही पकटी बांधलेली आहे, पूर्वी असं नसायचं. आणि आता बांधकाम वगैरे, CCTV, surveillance सगळ्या गोष्टी इकडे नवीन झालेल्या आहेत. बाजूला स्टॉल्स आहेत.
तुम्ही जर या ठिकाणी येत असाल तर तुम्हाला कोणते कोणते अजून ठिकाणं पाहायला मिळतील ते इथे दर्शवलेले आहे. चंडिका देवी, दाभोळ, कोळथरे, तामसतीर्थ किनारा, श्री वेळेश्वर अशी सगळी इथे माहिती डिस्प्ले केलेली आहे.
तर इथं आल्यानंतरला इकडून आपल्याला लेफ्ट साईडने खाली उतरायचं आहे. लेफ्ट साईडने आपण खाली उतरणार आहोत. आणि हे पृथ्वीच्या आकाराचं आणि हे परशुरामाचं रूप पाहताना खूप छान वाटतं.
इथे संपूर्ण बागायत केलेली आहे, वेल मेंटेन करून ठेवलेलं आहे ह्या लोकांनी. आणि हे तुम्ही इथे आजूबाजूला पाहताय, ते शोभेची झाडे वगैरे लावलेली आहेत. पर्यटक इथे येत असतात आणि त्यांचं चहलपहल सगळी चालूच असते सतत. शिवाय हा परिसर पण खूप शांत, एकदम वातावरण इथलं एकदम शांत आहे. आणि ही समोर आपण दोन पाहतोय ती आहेत कोकमाची झाडं. आणि समोरून हा एक रस्ता असा फिरून आलो की खाली जायचं आणि खाली आल्यानंतरला समोरच हे असं त्याचं प्रांगण आहे समोर, त्याच्यामध्ये आपल्याला फेरफटका मारता येतो. आणि हे आपण पाहताय हे रूप खूप सुंदर दिसतंय, छानशी अशी कलाकृती आहे. हा पृथ्वीचा गोलाकार असा पृथ्वी बनवलेली आहे. पृथ्वीच्या गोलावरती हे संपूर्ण असं परशुरामाचं रूप छान दिसतं. त्यांची खासियत म्हणजे विष्णूचा सहावा अवतार म्हणजे परशुराम असे मानले जाते. शस्त्रविद्या, तपसाधना आणि वेदधर्म यांचा संगम असलेले परशुराम यांना चिरंजीव भगवान परशुराम म्हणून संबोधले जाते आणि त्यांचे दर्शन आजच्या तरुण पिढीस व्हायला हवे यासाठी न्यू मॉडर्न ऑप्टिशियन पुण्याचे यांचे मालक सौ अश्विनी आणि श्री अनिल गोविंद गाणू यांनी ही भूमी म्हणजेच ह्या प्रांगणाची निर्मिती केली आहे. ह्या प्रांगणामध्ये आजूबाजूला संपूर्ण झाडं झुडपं अशी आहेत आणि त्यांनी तेवढा एरिया जो आहे तो मस्तपैकी शोभिवंत झाडाने नटवलेला आहे. शिवाय ही कोकमाची झाडं, कोकम आमसूल जे आपण म्हणतो ती झाडं आहेत. हे आंब्याचे झाड आहे. खूप छान दिसतं. हा वातावरण एकदम शांत असतं. शिवाय ही पृथ्वी, ह्या पृथ्वीचा व्यास जवळजवळ 40 फूट व्यास आहे. म्हणजे तिचा पूर्ण व्यास जो असेल तो 40 फुटाचा आहे. आणि हे आजूबाजूला चालण्या फिरण्यासाठीचं त्यांनी म्हणजे प्रदक्षिणा घालण्यासाठीची ही जागा त्यांनी त्या जागा ठेवलेली आहे. इकडून तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता आणि चालू शकता. सुदेश, तर ह्या बाजूने संपूर्ण असं खाली पूर्ण गाव दिसतंय बुरोंडी. खालपर्यंत सगळं बुरोंडी. आपण ते खालून तिकडून त्या मशिदीकडून वरती आलो आणि हे बुरोंडी गाव, बुरोंडी फाटा आणि हे बुरोंडी गाव, त्यातमध्ये हे सगळे डोंगर रांगा सह्याद्रीच्या खूप छान दिसत आहेत. आणि आजूबाजूला असलेले आंब्या कलमाची झाडं वगैरे खूप छान वाटतं. आता हे 40 फूट व्यास असलेले पृथ्वी आहे, त्या आतून कशी दिसते ते आपण पाहू. आतमध्ये गेलो तर एकदम शांतपणे, आवाज नाही कुणाचा, काही येत नव्हता, एकदम शांत वातावरण होतं. आणि हे असं पृथ्वीच्याच रंगाने, निळ्या कलरने रंगवलेलं आहे. आतला एरिया पण खूप छान दिसतो. शिवाय व्हेंटिलेशनसाठी त्यांनी या खिडक्या ठेवलेल्या देखील आहेत आणि तुम्ही इथे येऊन ध्यान साधना वगैरे करू शकता. मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. इथे देखील एक परशुरामाची प्रतिकृती ठेवलेली आहे. तर आपण आता बाहेर पडूया.
आणि ते बसलेले आहेत ध्यानाला, त्यांना डिस्टर्ब न करता आतमध्ये बाहेर येऊ. बाहेर आल्यानंतरला इकडे एक बोर्ड लावलेला आहे. त्या बोर्डवरती संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही जर इथे याल तर तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला ते कळेल की कोणी बनवलं, कधी बनवलं, या सगळ्याची माहिती इंग्लिश मराठीमध्ये अशी दिलेली आहे. तर हा तामसतीर्थ म्हणून प्रसिद्ध असलेला समुद्रकिनारा लाडघरचा आहे. हा उत्तरेकडे आहे. उत्तरेकडे त्याचं म्हणजे परशुरामांचं तोंड जे आहे ते उत्तरेकडे आहे आणि तशीच त्यांची निर्मिती केलेली गेली आहे. 2010 26 नोव्हेंबर 2010 रोजी याची निर्मिती करण्यात आली. आणि ह्याचे कलाकार, ह्याचे जे मूर्तिकार होते जे ज्ञानेश्वर गाजूल, ज्ञानेश्वर शिवाजी गाजूल म्हणून असे त्यांचे संपूर्ण नाव आहे. त्यांनीही वर्षभर प्रयत्न करून वर्षभराच्या मेहनतीने ही 21 फुटांची मूर्ती फायबर ग्लास मटेरियलने बनवलेली आहे आणि त्याखाली 40 फूट व्यास असलेली पृथ्वी. तर फायबर ग्लास यूज केले तर त्यामुळे ह्याला काही लवकर खराब होण्याची शक्यता कमी आहे. 2010चं कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे समजून जा आता 15 वर्ष झालेली आहेत. हे आजूबाजूला असलेले सगळे पर्यटक देखील इथे येतात आणि इथला आनंद घेतात.
ओके, इकडनं आडवा घे ना, रस्त्याला घे. घे रस्ता.
चला तर मित्रांनो, आता आपण इकडून निघत आहोत. आता आपण जातोय तामस तीर्थ म्हणून प्रसिद्ध असलेल्या लाडघर बीचला. सेम रस्ता आहे उतरण्याचा, तर आपण तिकडे जात आहोत आता.
तर मित्रांनो, लाडघर गावामध्ये आल्यावरती एक पार्थादेवी प्रसन्न असं देवीचं मंदिर आहे. देवीच्या समोरच अगदी असं एक छोटासा स्टेज बांधलेला गेला आहे. मस्त स्टेज आहे, अगदी सिनेमामध्ये दाखवतात तसं. एक लहान मुलगा तिकडे मासे पकडतोय आणि विश्रांती होमस्टे म्हणून इथे एक बोर्ड लावलेला आहे. तर हा जो परिसर आहे हा खूप छान दिसतोय. खूप मोठी नदी आहे ही. तीच नदी जी करून खाली येते वाहत. देवीचं असं कौलारू मंदिर आहे. समोर चाफ्याचं झाड, आता या चाफ्याला फुलं नाही आहे आणि आजूबाजूला असलेली बागायती.
आणि हा लाडघरमधला हा रस्ता, या रस्त्याने पुढे आपण परशुरामाच्या भूमीकडे गेलो होतो.
तामसतीर्थाकडे जात असताना रस्त्यामध्ये लागलेल्या पर्याला पाहण्याचा मोह काय आम्हाला आवरता आला नाही. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Aasudkar More No 1 या चॅनलला. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.